भाऊ, पावती विचारली, पावती विचारली.
डोळे फुटले का?
2 मिनिटं. 1100 रुपये पावती विचारली. दारू व्यसन सोडायसाठी आलो आम्ही. हा? 1100 रुपये पावती, 8000 रुपये औषधाचे. काय चुकलं आमचं?
काय चाललंय तुझं? काय चाललंय?
तुझी भाषा ऐकायला.
अरे बाबा, काय राहिलं? कोणी मोबाईलला माझी बंदी नाही कुठे.
गुरुदत्त आहे सांगा का?
फसवायला आम्ही
देव असं सांगतो का बोलायला? आम्ही तुला चांगलं विचारून राहिलो थोडं.
अरे, देवाच्या ठिकाणी बरंच भाषा व्यवस्थित वापरावा.
प्रेमानं बोलायचं.
माणसाला प्रेमानं समजत आहे.
एवढे लांबून लोक कशासाठी येतात रे?
हा?
युट्यूब चॅनल आहे ना, युट्यूब चॅनल.
येतो बाबा.
नाही नाही, युट्यूब.
शूटिंग शूटिंग बनवा.
आम्ही
नाही.
युट्यूब चॅनल टाकून दे ना.
भाऊ, तो काय बोलला माहिती?
नाही नाही, युट्यूब चॅनल स्वतःच.
विचार त्याला. एवढे लांबून आलो आम्ही.
अखेर संगमनेर तालुक्यातील दत्तधाम सरकार येथील आश्रमात चालणाऱ्या आर्थिक लुटीचा व्हिडिओ समोर आलाय. संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील तथाकथित गडगे महाराज नामक व्यक्तीनं दत्तधाम सरकार असा दरबार भरवत अंधश्रद्धेचा खेळ मांडल्याचा प्रकार अनेक दिवसांपासून सुरू असून हा महाराज स्वतःच्या यूट्यूबवर अंधश्रद्धेला खतपाणी घालणारे व्हिडिओ प्रसिद्ध करत असल्यानं आजारानं त्रस्त असणाऱ्या व्यक्तींना आपल्या जाळ्यात ओढून घेतो. तेथे आल्यानंतर त्या लोकांकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट करत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. Nashik जिल्ह्यातील एका कुटुंबाची आर्थिक लूट करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
आम्ही वडगाव पान येथे श्री गुरुदत्त धाम इथं व्यसनमुक्तीसाठी गेलो. आमच्या जावयासाठी आम्ही 8,500 रुपये व्यसनमुक्तीची पावती आणि 1100 रुपये पावती अशी एकूण दलित रक्कम आम्ही तिथे गेल्यानंतर त्या पावती फाडणारा असतो त्याला सेविकाला विचारलं की तो डायरेक्ट आम्हाला खूप असा ओरडून बोलायला लागला की आवाज कमी करा, आवाज कमी करा, जास्त आवाजात करू नका, इकडं तुम्हाला माहित नाही का, तुम्ही आंधळे आहे का, आणि बाहेर बोर्ड नाही का, तुम्हाला दिसत नाही का, या अशा भाषा वापरून आणि सर्व लांबून लांबून लोक आपल्या आजारासाठी येतात आणि या आजारात सगळ्यांची पिळवणूक केली जाते, खूप असा पैसा वसूल केला जातो आणि एवढे लांब जाऊन लोकांना चांगली वागणूक सुद्धा नाही, प्रेमाचं बोलणं सुद्धा नाही. आणि परत इथं कशासाठी आले, तुम्हाला कोणी आमंत्रण दिलं का, आणि तुम्हाला कोणी आमंत्रण देऊन इथं यायची काही गरज नाही आणि तुम्हाला 2 दिवस पावतीच देणार नाही, अशा.
या भाषा वापरून शेवटी आम्ही नाराज होऊन आम्ही आमच्या आमच्या घरी निघून आलो. आणि दोन चार कुटुंब होते तिथं. परत ती एक बाईचं मुलगं खूप असं आजारी होतं, तरी पण बाबांनी त्यांना त्याला लवकर घेतलं नाही आणि पावतीचे पैसे घेऊन त्याचे उरलेले पैसे सुद्धा परत दिले नाही आणि परत देत नव्हते आणि त्या मुलाकडे सुद्धा लक्ष देत नव्हते. कारण ते बोलून घेतात तिथं लोकांना लांबून लांबून हे युट्यूबला दाखवून आणि बोलून घेतात आणि त्यांना वेगळीच हे पावतीवाले, पावती फाडणारे वागणूक देतात. म्हणून आम्ही याबद्दल खूप असं वाईट वाटलं आम्हाला, कारण जीवनामध्ये माणसाला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि परमेश्वर काही पैसे मागत नाही, पण हे परमेश्वराच्या नावावर सर्व लुटमार चालू आहे. आणि बाबा सुद्धा एवढा गोंधळ झाला बाहेर, तरी पण बाबा सुद्धा बघायला आले नाही का काय झालं काय नाही, कोणीच आलं नाही. शेवटी आम्ही नाराज होऊन आमच्या आमच्या घरी निघून आलो. ही बघा यांची या गुरुदत्त धामची ही परिस्थिती असून सर्वांनी याची काळजी घ्या आणि नंतरच तिथं जा, एवढी विनंती.
तसेच याच आश्रमात काही दिवसांपूर्वी काम करणाऱ्या गणेश त्रिपाठी या पुजाऱ्यानं या महाराजांना कोणतेही आध्यात्मिक परमार्थिक ज्ञान नसताना वेगवेगळे विधी करून अज्ञान भक्तांची लूट केल्याचं म्हटलं आहे.
नमस्कार, मी गणेश दत्तात्रय पाटील दत्तधाम सरकारविषयी थोडक्यात माहिती देत आहे. दत्तधाम सरकारमध्ये पितृदोषाचा जो हवन विधी केला जातो तो अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही केला जात नाही व भक्तांची लूट अशा प्रकारे केली जात नाही. इथे प्रत्येक भक्ताकडून 21,000 रुपये अमावस्याच्या पितृदोषाच्या हवनाचे घेतले जातात. तरी सर्व भावी भक्तांना नम्र विनंती आहे की 21,000 रुपये हा रेट आपल्या महाराष्ट्रात कुठल्याही संस्थांमध्ये घेतले जात नाहीत. 21,000 रुपये पितृदोषाचे कुणीही घेत नाही आणि असा पितृदोष कुठेही काढला जात नाही. तर आपल्या महाराष्ट्रात त्र्यंबकेश्वर किंवा नीरा नरसिंगपूर या ठिकाणी पितृदोषाची शांती केली जाते. त्या ठिकाणी जास्तीत जास्त 5,000 रुपयेपर्यंत घेतले जातात. दत्तधाम सरकारमध्ये जी लूट चालू आहे ती कधी थांबणार आहे? माझी नम्र विनंती आहे सरकारला की ही लूट थांबवण्यात यावी, त्या बाबांना ताबडतोब अटक करण्यात यावी.
अर्थात कालसर्पविधी हा फक्त त्रिवेणी संगम व ठराविक धार्मिक तीर्थस्थळांवरच होत असतो. मात्र तो विधी अव्वाच्या सव्वा हजारो रुपयांची लूट करून वडगाव पान येथील आश्रमात केला जातोय. त्यामुळे तथाकथित भोंदू महाराज हा फक्त आर्थिक लूट करण्याच्या उद्देशानं हा आश्रम चालवत असून अंधश्रद्धा निर्मूलनाच्या पदाधिकारी यांनी याकडे दुर्लक्ष केलं आहे. news sahyadri express या चॅनलच्या माध्यमातून अनेक वेळा या संदर्भात आवाज उठवलाय. फसवणूक झालेल्या लोकांच्या तक्रारी आता प्राप्त होत असून या लोकांच्या प्रतिक्रिया दाखवून लोकांची आर्थिक लूट होऊ नये म्हणून आपला प्रयत्न असणार आहे.
ज्यांना कोणाला आपली या दत्तधाम सरकार या ठिकाणी जाऊन फसवणूक झाली आहे, अशा लोकांनी 9689140440 या नंबरवर संपर्क करावा. पुढील भागात वैद्यकीय ज्ञान नसलेले भोंदू महाराज हे कोणत्या कंपनीचे औषधं चुकीच्या पद्धतीने, कंपनीची अधिकृत परवानगी न घेता व रुग्णांना चुकीची औषधं दिल्यामुळे कोणत्या आजारांना भक्तांना सामोरं जावं लागेल याची सविस्तर मुलाखत प्रसिद्ध करणार आहोत. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक किशोर मोहिते.